नमस्कार, आज एकवीस मे दोन हजार चोवीस, वार आहे मंगळवार. loksatta आणि the Hindu वृत्तपत्र विश्लेषणमध्ये आपलं स्वागत आहे. पहिली बातमी, उत्साहावर पाणी, मतदान प्रक्रियेच्या संतगतीमुळे केंद्रावर लांब रांगा, सुविधांची केवळ घोषणाबाजी, मतदारांची संतप्त प्रक्रिया. संपूर्ण राज्यभरातील मतदान काल पार पडलेला आहे. ओके, मग त्यानंतर परत एकदा पहा, उद्धव ठाकरे विरुद्ध देवेंद्र फडणवीस, म्हणजे तशा पद्धतीने आरोप प्रत्यारोप वगैरे होत आहेत. व त्यानंतर लगेच काय आलेला आहे, आज लेख पण आलेला आहे, पण तो काही कामाचा नाही, त्यामुळे मी स्किप करण्यासाठी सांगणारच आहे. त्यानंतर बारावीचा आज निकाल, महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे घेण्यात आलेला बोर्ड बारावी परीक्षेचा निकाल आज आहे. ओके, जे जे विद्यार्थी बारावीचे आहेत म्हणजे त्यांना निकालासाठी अगदीच शुभेच्छा व आज तुम्ही तो निकाल पाहू शकता. त्यानंतर पुढे चला, इथं देण्यात आलेली आहेत पहा वेबसाईट वगैरे तुम्ही अगदीच पाहून घेऊ शकता. त्यानंतर प्रधानमंत्री नाही तर पंतप्रधानच योग्य, भाषा सल्लागार समितीची राज्य शासनाला शिफारस. म्हणजे पहा, याच्यापुढे जेव्हा जेव्हा शासकीय कार्यक्रम वगैरे होतील किंवा महाराष्ट्र शासनामध्ये प्रधानमंत्री असं लिहायचं नसून आता पंतप्रधान असंच लिहा असं त्यांनी शिफारस वगैरे त्यांनी केलेली आहे भाषा मंडळांनी. ओके, ठीक आहे. त्यानंतर पुढे जाऊयात आपण, म्हणजे ते पण असं जास्त काही हाय प्रोफाईल वगैरे न्यूज नाही, त्यामुळे स्किप करायला सांगितलं. वीज दर याबद्दल काही गरजेचं नाही, स्किप करू शकता. त्यानंतर पहा, बहिष्काराची वाट टाळून बारामुल्लाची लोकशाहीला साद. सर्वाधिक मतदान काल जम्मू काश्मीरमध्ये झालेला आहे व चांगली गोष्ट आहे. पहा, लोकशाही परत एकदा तिथं रिस्टोअर होत आहे व अगदीच जर पाहिलात ना तुम्ही दोन हजार एकोणीसमध्ये जेव्हा तीनशे सत्तर आर्टिकल हटवण्यात आलं होतं त्यानंतरची ही पहिली निवडणूक आहे तिथे. त्यामुळे लवकरात लवकर पहा लोकशाही तिथं अगदीच रिस्टोर होणं खूप गरजेचं आहे. अन्यथा म्हणजे पहा अगदी आपण एक दुसराच हे देत आहोत, म्हणजे संकेत दुसरं देत आहोत की काय असं आपल्याला तिथं दिसून येईल. त्यामुळे इलेक्शन होणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर पुढे चला, म्हणजे सर्वांनी काल मतदान वगैरे केलेलं आहे, प्रशासकीय अधिकारी वगैरे सर्वांनी इथं दिलेलं आहे, तुम्ही पाहून घेऊ शकता, हे आपल्यासाठी गरजेचं नाही तरी देखील. त्यानंतर पुढे चला, हा पराभव पराभवापूर्वीचा अंका आकांत. आता हा लेख बीजेपीने लिहिलेला आहे. उद्या गॅरंटी देतो मी, एक ॲडव्होकेट आहेत त्यांनी डायरेक्टली काय लिहितील, उद्या शिवसेनेची बाजू मांडताना लेख लिहितील. हे चालत आलेलं आहे लोकसत्तामध्ये आरोप आणि प्रत्यारोप, त्यामुळे स्किप करूयात. त्यानंतर शिक्षण आमच्या हक्काचं, स्वातंत्र्यानंतर शिक्षण सर्वांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न झाला खरा, पण अधिकृतपणे शिक्षण हक्क मान्य होण्यास खूप उशीर झाला. आता पहा, या लेखवरून ना खूप प्रश्न कंबाईन परीक्षेला वगैरे विचारले जाऊ शकतील, त्यामुळे हा लेख जो आहे ना तो खूप महत्त्वाचा आहे. वाटल्यास ना तुम्ही हे कात्रण तुमच्याजवळ नक्की असू द्या. आता पहा, सर्वांना माहिती आहे हंटर आयोगापुढे अठराशे ब्याऐंशीमध्ये जे हंटर आयोग आलेलं होतं त्याच्यासमोर साक्ष कोणी दिलेली होती, तर अगदीच महात्मा ज्योतिबा फुले. व महात्मा ज्योतिबा फुले यांनी जेव्हा त्यांना हे केलं, म्हणजे बाबा सांगितलं की महारा सॉरी आपल्या भारतामधील कोणत्या कोणत्या शिक्षणाच्या वगैरे समस्या आहेत, मग त्यांनी काय काय सांगितले होते पहा. तर अशा अशा म्हणजे समस्यासोबतच त्यांनी काय म्हटलेलं होतं, सर्वांना मोफत समान व सक्तीचे शिक्षण मिळावे यासाठी महात्मा फुले यांनी हंटर आयोगासमोर मागणी देखील केली होती. पहा कोणती कोणती आहे, सर्वांना मोफत, समान व सक्तीचे शिक्षण. आता हा प्रश्न भरपूर वेळा कंबाईन परीक्षेला वगैरे येऊन गेलेला आहे. ओके, म्हणजे मी जेव्हा अभ्यास करायचो त्यावेळेस हे खूप परीक्षेला वगैरे विचारलं जायचं, त्यामुळे लक्षात ठेवा महात्मा फुले हंटर आयोगासमोर साक्ष दिलेली आहे. त्यानंतर पहा ब्रिटिशांनी ही मागणी मान्य केली का? मग हंटर आयोग येऊन गेला, अठराशे ब्याऐंशीमध्ये हंटर आयोग आलं, पण त्यांनी ती मागणी मान्य केली का? बिलकुल नाही. त्यानंतर आणखीन एक महत्त्वाचं म्हणजे हंटर आयोग हे एक शिक्षणासाठी आहे, आणखीन एक कशासाठी तरी फेमस आहे हंटर आयोग, ते तुम्ही नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये सांगू शकता. ओके, त्यानंतर पहा ब्रिटिशांनी महात्मा फुलेंना न्याय दिला नसला तरी सयाजीराव गायकवाड आणि राजर्षी शाहू महाराजांनी आपापल्या संस्थानांमध्ये शिक्षण हक्काची अंमलबजावणी केली. काँग्रेसने नेहरू अहवालामध्ये कराची ठरावामध्ये या हक्कासाठी आग्रही मागणी केली. संविधान सभेतही यासाठी चर्चा झाली तेव्हा राज्यसंस्थेच्या मार्गदर्शक तत्वांमध्ये याचा समावेश करण्यात आला होता. ओके, म्हणजे पहा आपल्याकडे ऑलरेडी डी पी एस पीमध्ये ना शिक्षणाचा हक्क वगैरे टाकण्यात आलेला आहे, म्हणजे शिक्षण सर्वांना मोफत वगैरे मिळावं असं ऑलरेडी दिलेलं होतं. का पहा, कारण त्यावेळेस मूलभूत हक्क तेव्हा केलेलं होतं, फंडामेंटल राईट तेव्हा केलेला नव्हता शिक्षणाचा. ओके, त्यांना वाटलं होतं की अगदी आपले जे ही आहे म्हणजे येणारी जी पिढी वगैरे आहे किंवा जे आपले नेते आहेत ते नक्कीच सर्वांना शिक्षण वगैरे देतील, यासाठी जे संविधानाचे निर्माते होते त्यांनी काय केलं, फक्त त्याला डी पी एस पी म्हणून ठेवलेलं होतं. ओके, मग काळ जसा जसा पुढे जात होता तसा तसा म्हणजे सुप्रीम कोर्टामध्ये केसेस वगैरे उलटत होते. मग त्यातीलच एक पहिली केस झाली पहा एकोणीसशे एक्क्याण्णव सालची. एकोणीसशे एक्क्याण्णव सालची पहा Mohini Jain versus state of Kerala तुम्ही म्हणू शकता. मग या केसमध्ये घडलं काय पहा, तर मोहिनी जैन ह्या युपीच्या विद्यार्थिनी होत्या व त्यांना कर्नाटकमध्ये ॲडमिशन घ्यायचं होतं. ओके, म्हणजे त्यांची निवड झाली होती कर्नाटक येथील एक कॉलेजमध्ये. मग कर्नाटक कॉलेजमध्ये जेव्हा त्यांची निवड झाली ना, तर कर्नाटक सरकारने एकोणीसशे एकोणनव्वद साली एक नियम बनवलेला होता की जे जे मेडिकल कॉलेज असतील कर्नाटकमधील जेवढे मेडिकल कॉलेज असतील ते जे प्रायव्हेट असू द्या किंवा सरकारी असू द्या, तिथे काय त्यांची फीस निवडण्याचा त्यांना अधिकार दिलेला होता. मग पहा मोहिनी जे यू पीमधून होत्या, मग अगदीच त्यांना ती फीस परवडणारी नव्हती. साठ हजार रुपये त्यांनी काय मग कर्नाटकच्या ते जे कॉलेजमध्ये त्यांचा नंबर लागलेला होता ना त्या कॉलेजमध्ये साठ हजार रुपये फीस होती. मग पहा त्यांना ती परवडणारी नव्हती, त्यामुळे त्या कुठे गेल्या, हायकोर्टामध्ये गेल्या पहिल्यांदा. ओके, मग हायकोर्टामध्ये गेल्यानंतर झालं काय पहा, हायकोर्टाने मान्य केलं की प्रत्येकाला शिक्षणाचा अधिकार आहे. मोहिनी जैनचं म्हणणं तेच होतं की बाबा मला शिकण्याचा अधिकार आहे व स्टेट मला तसं रोखू शकणार नाही व माझी परिस्थिती बिकट आहे, त्यामुळे मी इथं फीस वगैरे तेवढी जास्त पे करू शकत नाही व कर्नाटक सरकारने जो निर्णय घेतलेला होता किंवा त्या कॉलेजने जी साठ हजार रुपये फीस ठेवलेली आहे ती माझ्या म्हणजे माझ्या उत्पन्नाशी निगडीत वगैरे नाही आहे तशा पद्धतीने, त्यामुळे प्लीज मला मूलभूत अधिकार वगैरे द्यावा व मला शिक्षण वगैरे शिकू द्यावा, अशा पद्धतीने त्यांची याचिका अगदी हायकोर्टाने तिथं त्यांच्या बाजूने निकाल दिला व मोहिनी जैन यांना ॲडमिशन वगैरे मिळालं. व हायकोर्टाने काय म्हटलं पहा या निकालामध्ये, शिक्षण हा काही व्यापार नाही, तो कर्तव्याचा आणि सेवेचा भाग आहे. तसेच आत्यंतिक खाजगीकरणामुळे शिक्षण घेणेच अशक्य होईल याचा विचार करून या शुल्कावर नियंत्रण आणण्याचे निर्देश दिले आणि मूलभूत हक्क हा सॉरी मूलभूत शिक्षण हा प्रत्येक व्यक्तीचा अधिकार आहे असं हायकोर्टाने त्यावेळेस एकोणीसशे एक्क्याण्णवच्या निकालामध्ये म्हटलं. मोहिनी जैन यांची केस होती. ओके, मग इथून काय झालं, मूलभूत हक्क आर्टिकल ट्वेंटी वनमध्ये येणार आहे किंवा आर्टिकल ट्वेंटी मध्ये सॉरी ट्वेंटी वनमध्ये शिक्षण आहे हे सर्वांना समजलं. डन. मग त्यानंतर पहा काही दिवस झाले, मग लगेच दुसरी केस गेली. कुठे गेली आता ही हायकोर्टाची ही केस होती. मग त्यानंतर उन्नी कृष्णन खटला आला एकोणीसशे त्र्याण्णवचा. मग या खटल्यामध्ये सुप्रीम कोर्टाने एक निदर्शन पाहिलं पहा. आता पहा इथे काय म्हटलेलं होतं, पहिल्या केसमध्ये एकोणीसशे एकोणनव्वद किंवा मोहिनी जैन यांच्या केसमध्ये काय होतं पहा, त्यांचं मेडिकलला नंबर लागला होता, म्हणजे एम बी बी एसला नंबर लागलेला होता, बरोबर. मग एम बी बी एस काय आहे, हे व्यावसायिक शिक्षण आहे का आपलं, म्हणजे ह्युमॅनिटीज आहे, म्हणजे B A B B A B Ed sorry B Ed तर अगदीच व्यावसायिक आहे, पण बी ए एम ए वगैरे अशा पद्धतीचं शिक्षण आहे एम बी बी एस की व्यवसाय सॉरी म्हणजे ह्युमॅनिटीज आहे की ते व्यावसायिक आहे, तर एम बी बी एस कसं आहे, हे व्यावसायिक शिक्षण आहे. ओके, बरोबर. व्यावसायिक शिक्षण, व्यावसायिक शिक्षण म्हणजेच काय पहा, तुम्ही ही डिग्री घेतल्या घेतल्या व्यवसाय करू शकता का, तर बिलकुल करू शकता. त्यानंतर बी एड पण कसं आहे पहा, व्यावसायिक शिक्षण आहे, म्हणजे तुम्हाला बी एडची पदवी मिळाली ना, तुम्ही डायरेक्टली काय करू शकता तर कुठे ना कुठे शिकवू शकता, म्हणजे तुमचं पोट तुम्ही नक्की भरवू शकता त्या व्यवसायातून. ओके, म्हणजे ते व्यवसायरूपी ते शिक्षण आहे, बरोबर. मग एम बी बी एस हे व्यावसायिक शिक्षण आहे, बी एड पण व्यावसायिक शिक्षण आहे. व पहा आपल्याला एकोणीसशे एक्क्याण्णवच्या केसमध्ये हायकोर्टाने काय म्हटलं होतं की तुम्हाला मूलभूत शिक्षणाचा अधिकार आहे, बरोबर. मग पहा इथं इथं प्रॉब्लेमच ते झाला. आता आर्टिकल ट्वेंटी वन अंतर्गत जर मला मूलभूत शिक्षणाचा हक्क असेल तर मी पहा एम बी बी एसला मला जर सीटला जर नंबर लागला नसेल, म्हणजे पहा आता नीट एक्झाम आहे सध्याला चालू, बरोबर, याच्यापूर्वी सी ई टी होती, पण आता सध्याला नीट आली. मग नीट परीक्षेमध्ये मला अगदी एक मार्क पडला, पण माझा आर्टिकल ट्वेंटी वन काय म्हणतं एकोणीसशे एक्क्याण्णवच्या खटल्यानुसार की पहा तुम्हाला मूलभूत अधिकार आहे शिक्षण घेण्याचा, बरोबर. मग पहा मला एखाद्या मेडिकल कॉलेजला ॲडमिशन घ्यायचं आहे, राईट, व एकच मार्क पडलेला आहे, मग ॲडमिशन देतील का नाही मला मेडिकल कॉलेजवाले, तर आता एक मार्क पडला म्हणून देऊ शकणार नाहीत, पण आर्टिकल ट्वेंटी वन काय आहे, माझं मूलभूत हक्क आहे, व त्यांनी जर ॲडमिशन दिलं नाही तर माझं व्हायलेट काय होईल, फंडामेंटल राईट होईल, व्हायलेट होईल. यामुळे इथे प्रॉब्लेम काय झालं, जे हायकोर्टाचं जजमेंट होतं ना ते खूप पेचमध्ये वगैरे पाडण्यासारखं होतं, म्हणजे खूप प्रॉब्लेमॅटिक ते सिच्युएशनमध्ये टाकणार होतं, बरोबर. मग यासाठी सुप्रीम कोर्टाने काय म्हटलं पहा की व्यावसायिक शिक्षण जे असेल ना त्याला आपण मूलभूत अधिकाराचा भाग बनवू शकता येत नाही. म्हणजे पहा जर आपण एखाद्याला जर व्यावसायिक शिक्षण म्हणजे पहा एम बी बी एसला माझा नंबर लागला व मला लगेच म्हटलं मी मला बी एड पण करायचं आहे, असं करता येऊ शकत नाही ना. म्हणजे व्यावसायिक शिक्षण आपलं कर सॉरी अधिकार नाही आहे, आपला हा मूलभूत अधिकार नाही आहे की म्हणजे ते झालंच पाहिजे. व पहा मला कमी जरी मार्क पडले तर संविधान आपल्याला तिथं लागू करून देईल का बाबा तुला मेडिकल सीट भेटलीच पाहिजे म्हणून. त्यामुळे सुप्रीम कोर्टाने एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये पाहिलं त्यांनी म्हटले की व्यावसायिक शिक्षण हा प्रत्येकाचा मूलभूत हक्क असू शकत नाही. म्हणजे पहा, आता मी किमान नीट तरी एक तरी मार्क घेऊन पास झालेलो आहे. काही विद्यार्थी दहावी पासचेच असतील, मग त्यांना पण असं म्हणू शकतो का आपण, किंवा दहावी नापासचे विद्यार्थी असतील मग त्यांना जर आपण व्यावसायिक शिक्षणाचा जर हक्क दिला व त्यांनी जर एम बी बी एसची डिग्री वगैरे प्राप्त केली तर मग उद्या त्या पेशंटचं वगैरे काय हालत होईल आपल्याला ते सर्वांना माहिती आहे. मग यासाठी सुप्रीम कोर्टाने एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये काय दिलं पहा की आपला व्यावसायिक शिक्षण जे आहे ना ते सर्वांना मूलभूतरित्या देता येणार नाही, पण चौदा वर्षा चौदा सॉरी म्हणजे पण प्रत्येकाच्या वयाच्या चौदाव्या वर्षापर्यंत आपण त्यांना मूलभूत शिक्षण देऊ शकतो व त्यासाठी तो तुमचा मूलभूत हक्क आहे. किती वयापर्यंत? चौदाव्या वयापर्यंत तुमचं शिक्षण घेणं हे तुमचं मूलभूत हक्क आहे असं एकोणीसशे त्र्याण्णवला उन्नीकृष्णन खटल्यामध्ये सुप्रीम कोर्टाने हे सांगितलं. मग सुप्रीम कोर्टाचा आदेश आल्यानंतर पहा दोन हजार दोन साली कितवी घटना दुरुस्ती आहे? शहाऐंशीवी घटना दुरुस्ती आहे. प्लीज लक्षात ठेवा, परीक्षेला याच्यापूर्वी पण प्रश्न आलेला आहे की कितवी घटना दुरुस्ती सॉरी म्हणजे शहाऐंशीवी घटना दुरुस्ती कशा संदर्भात आहे, अशा पद्धतीने हे प्रश्न आलेले आहेत. त्यामुळे लक्षात ठेवा दोन हजार दोन साली शहाऐंशीवी घटना दुरुस्ती झाली व त्यानुसार आर्टिकल एकवीस अ आर्टिकल एकवीस अ हा कलम टाकण्यात आलं व यानुसार सर्वांना मोफत शिक्षणाचा अधिकार तिथं देण्यात आला वयोवर्ष चौदा वयापर्यंत. डन, I hope तुम्हाला हा समजलेला असेल. मग पहा या दुरुस्तीनुसार वय सहा ते चौदा वयोगटातील प्राथमिक शिक्षण हा मूलभूत हक्क मान्य केला गेला आणि अनुच्छेद क मध्ये एकवीस क मध्ये शिक्षण हक्क समाविष्ट करण्यात आलेला आहे. ओके, मग त्याच्यानंतरच पुढे पहा राईट टू एज्युकेशन म्हणून आता काय एक स्कीम पण लॉन्च झालेली आहे व सध्याला ते चर्चेमध्ये त्यामुळेच आहे ते. Okay, right to education. Okay, त्यामुळे पहा बॅकवर्ड लिंकेजेस आहे जे नवीन म्हणजे आता सध्याला दोन हजार चोवीसची राज्यसेवा आहे ना त्यामध्ये हा पण प्रश्न येऊ शकतो, कारण पहा आर टी बद्दल नुकतंच कोर्टाने जजमेंट दिलेलं आहे, loksattaमध्ये सध्याला फंडामेंटल राईट जास्त चर्चेत आहेत, त्यामुळे प्लीज लक्षात ठेवा याबद्दल प्रश्न येण्याचे जास्त चान्सेस आपल्याला दिसतात. ओके, त्यानंतर पुढे गेल्यानंतर पहा जगण्याच्या हक्कामध्ये शिक्षणाचा हक्क अंतर्निहित आहे असे न्यायालय म्हणते तेव्हा त्याचा नेमका अर्थ समजून घेतला पाहिजे. जगण्याला शिक्षणापासून वेगळा करता येत नाही. महात्मा फुले म्हणाले होते त्यामुळेच पहा की सारे अनर्थ अविद्येने झाले आहेत, सॉरी सारे अनर्थ हे अविद्येने झाले आहेत आणि समाजातले परिवर्तन शिक्षणामार्फतच होऊ शकते. म्हणजे त्यांचं फेमस कोटेशन पण आहे पहा महात्मा ज्योतिबा फुले यांचं. मग यासाठीच पहा व आपला तर वारसा आहे महात्मा ज्योतिबा फुलेपासून ते आंबेडकर, त्यानंतर अगदीच आपला फंडामेंटल राईट इथपर्यंतचा प्रवास आहे आपला. त्यामुळे मूलभूत शिक्षण हे सर्वांचं क सॉरी सर्वांना मिळणं खूप गरजेचं आहे पहा. व अगदीच डॉक्टर बी आर आंबेडकर यांनी पण म्हटलेलं आहे की शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. ओके, म्हणजे पहा अगदीच तुम्ही शिकलात ना म्हणजे अगदी खूप पुढे म्हणजे काय म्हणतो आणखीन एक त्यांचं वाक्य आहे पहा फेमस की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो हे करेल तो डरकाळल्याशिवाय राहणार नाही, अगदी तशा पद्धतीने आहे. पहा आता अगदीच मी पण शिक्षित आहे व तुम्ही पण शिक्षण घेतलेलं आहात, त्यामुळे आपण काय सध्याला तयारीमध्ये आहोत. ओके, किंवा म्हणजे किमान तयारी स्पर्धा परीक्षेची तरी तयारी करत आहोत आपण. व आपल्याला जर यश मिळालं ना, आपण मिडल क्लास फॅमिलीमधून बिलॉंग करतो, बरोबर. मग पहा ज्या दिवशी आपल्याला सक्सेस भेटेल ना त्या दिवशी आपण सगळी समाजाचं वगैरे म्हणजे पहा आपण जास्त पाहिलेलं आहे गरिबी किंवा म्हणजे अगदी जे दारिद्र्य असतं किंवा म्हणजे समाजामध्ये काय काय समस्या असतील ना त्या संपूर्ण जास्त करून आपल्याला माहिती आहेत, ग्रामीण भागातील कोणती समस्या जास्त आहे हे. ओके, मग त्यासाठी पहा ज्यावेळेस तुम्ही प्रशासकीय अधिकारी होता ना त्यावेळेस अगदी चांगल्या पद्धतीने काम जर कोणी करेल तर मला तरी आत्मविश्वास आहे की आपण नक्कीच चांगल्या पद्धतीने देशाला काम सॉरी काय म्हणतो की देशाला पुढे नेण्याचं काम किंवा प्रशासनात एक चांगला अधिकारी होण्याचं काम आपल्यामार्फत होईल. ओके, तर या पद्धतीनं हा लेख होता. I hope तुम्हाला योग्यरित्या समजलेला असेल. त्यानंतर पुढे चला, सायबर गुन्हे याबद्दल स्किप करू शकता. त्यानंतर बँकर्स कार हे मी स्किप केलेलं आहे. I C I C आयच्याबद्दल लेख वगैरे आलेला आहे, त्यामुळे मी याला स्किप करण्यासाठी सांगतोय, कारण आपण बँकिंग करत नाहीये, स्किप करा. त्यानंतर शिक्षणातील प्रभुत्वाची I I T नाही झळ. आता हा लेख जर शक्य झालं तर वाचून घ्या, म्हणजे जे समाजशास्त्राचे वगैरे विद्यार्थी आहेत त्यांना थोडंसं समाजात काय चाललं त्यामुळे हा लेख तुम्ही वाचून घेऊ शकता. त्यानंतर मी काल रात्री एक पोल टाकलेला होता आपल्या यूट्यूब चॅनलचा, ते हे आहे ना कम्युनिटी पोस्ट, त्यावरती तर समाजशास्त्राचे विद्यार्थी जास्त दिसत आहेत, तर ठीक आहे मी तुमच्यासाठी पहा अगदीच जे जे महत्त्वाच्या संकल्पना असतील ना, जसं मॅरेज इन्स्टिट्यूशन वगैरे आहे ते ते मी नक्की घेऊन येण्याचा प्रयत्न वगैरे करेल, किंवा समाजसुधारक किंवा त्यामधील जे थेरीज वगैरे आहेत ते मी नक्की घेऊन आपल्या मराठी माध्यमातून घेण्याचा नक्की प्रयत्न करणार आहे. म्हणजे थोडं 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 म्हणजे तुम्हाला नक्कीच याबद्दल मदत करण्यासाठी मी प्रयत्न करेन. ओके, समाजशास्त्र विषयाचं. त्यानंतर भ्रष्टाचारात राजकीय पक्षच आरोपी ठरू शकतो. आता हे संपूर्ण जे कारनामा आहे ती ईडीबद्दल आहे, बरोबर. म्हणजे पहा झालेलं काय सर्वांना माहिती आहे, सुप्रीम कोर्टाने काय ईडीला नुकतंच सुनावलेलं आहे की पी एम एल ए अंतर्गत अटक असू किंवा कोणतीही अटक असू द्या, तुम्हाला काय करायचं आहे तर तिथं आर्टिकल ट्वेंटी वन याचा वापर करणं खूप गरजेचं आहे असं सुप्रीम कोर्टाने सांगितलेलं आहे. व I think मी आपण हे केलेलं होतं म्हणजे द हिंदूमध्ये ही न्यूज पहिल्या फ्रंट पेजवरती जेव्हा आलेली होती ना त्यावेळेस ही डिस्कस केलेली आहे, त्यामुळे मी पहा आता याला डिस्कस वगैरे करत नाही किंवा म्हणजे जास्त डीपली रित्या वगैरे जात नाही आहे आपण सध्याला. ओके, व हे पहा मद्य घोटाळा काय आहे व हे आम आदमी पक्षाबद्दलची वगैरे दिलेली आहे, हे काही गरजेचं नाही. हां, पण इथं ईडी महत्त्वाची आहे, हे ईडी कोणत्या डिपार्टमेंट अंतर्गत वगैरे येतं हे महत्त्वाचं आहे. तर पहा डिपार्टमेंट ऑफ रेव्हेन्यू, रेव्हेन्यूच्या डिपार्टमेंट अंतर्गत येतं व कोण आहे यांचा बॉस फायनान्स मिनिस्ट्री, हे लक्षात घ्या. I think S I S सीच्या परीक्षेला दोन हजार बावीसला I think हा प्रश्न आलेला होता. फायनान्स मिनिस्ट्री अंतर्गत येतं डिपार्टमेंट ऑफ रेव्हेन्यू. ओके, याच्या अंतर्गत ईडीचं ऑफिस आहे. व P M L A act कधीचा आहे तर अगदीच ते कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही मला नक्की सांगू शकता. पी एम एल ए पण सध्याला चर्चेत आहे, त्यामुळे तुम्ही नक्की त्याला थोडंसं एकदा पाहून घेऊ शकता. ओके, त्यानंतर इराणच्या अध्यक्षांचा अपघाती मृत्यू, हेलिकॉप्टर कोसळून इब्राहिम रईसी यांच्यासह परराष्ट्रमंत्री अब्दुल्लाही ठार. ओके, व अगदीच भारतानेही आज राजकीय दुखवटा म्हणून एक दिवस जाहीर केलेला आहे. ओके, पुढे जाऊयात आपण. इथे आता संपूर्ण दिलेलं आहे इराणचं बद्दल वगैरे, पण आपल्या एम पी एस सी आणि यू पी एस सीसाठी काय महत्त्वाचं तर तुम्हाला माहिती आहे चाबहार पोर्ट आपण नुकतंच चर्चेला घेतलेलं होतं, त्यासाठी याला आपण थोडंसं तुम्ही हे करू शकता, म्हणजे बॅकवर्ड लिंकेजेसमधून इराण सध्याला आहे हे लक्षात घ्या. त्यानंतर आता इथं लगेच इस्रायल हमासची बातमी आलेली आहे, पण मी ते घेत नाही आहे. त्यानंतर पहा, देशात हर घर जल योजनेचे शहात्तर टक्के काम ओके म्हणजे पूर्ण झालेलं आहे असं त्यांचं म्हणणं आहे. पण महाराष्ट्रामध्ये जर पाहिलं, आता अगदी माझ्या ग्रामीण भागातील जिथं मी राहतो ना तेथील जर कंडिशन जर पाहिलं तर नळ दिलेला आहे पण त्या नळात पाणी नाही, किंवा माझं जे गाव आहे त्या गावामध्ये पण तसंच आहे, जे मोठा रस्ता होता ते संपूर्ण खोदून टाकलेलं मधून, ओके आधामधून, व त्यांनी नळजोडणी तरी केली, अर्ध्या जणांचे तर ते नळ लगेच मोडून गेलेले आहेत, पण अद्याप तिथून पाणी वगैरे आलेलं नाही. ऑगस्ट दोन हजार एकोणीसमध्ये हर घर जल योजनेचं उद्घाटन वगैरे झालेलं होतं, पण ज्या उद् उद्घाटनाच्या पद्धतीने जे काम वगैरे व्हायला हवं होतं ते काहीच झालेलं आपल्याला दिसत नाही आहे. मग शहात्तर टक्केच हे काम पूर्ण झालेलं आहे असं त्यांचं मत आहे. पण पहा, काही राज्यांमध्ये याचं चांगलं ह्या योजनेनं चांगलं कार्य केलेलं आहे, जसं राजस्थान वगैरे जे राज्य आहेत ना तिथे अगदी पाणी वगैरे सुरळीतरित्या चालू झालेलं आहे. ही योजना चांगल्या पद्धतीने आहे. व पहा, गव्हर्नमेंटची कधीही योजना फेल्युअर नसते ही लक्षात घ्या तुम्ही. म्हणजे जेव्हा मेन्स आन्सर रायटिंग कराल ना त्यावेळेस प्लीज तुम्ही कोणतीही योजना फेल झाली असं तुम्ही लिहू नका. व आता सध्याला तरी अशा पद्धतीचे प्रश्न येतच नाहीत, त्यामुळे काळजी करू नका, फक्त तुम्हाला माहिती असणं गरजेचं, त्यानिमित्ताने मी हे घेतलं. महाराष्ट्रात पहा पंच्याऐंशी टक्के कुटुंबाकडे जोडण्या दिलेली आहेत, पण पाणी कितीमध्ये येत आहे ते अद्याप सांगितलेलं नाही आहे, म्हणजे ते पंधरा टक्के त्याबद्दलच दिलेलं असेल, जाऊ द्या त्याबद्दल आता बोलू नये आपण. त्यानंतर शेतकऱ्यांकडे थकलेले सतराशे त्रेचाळीस कोटी रुपये कसे वसूल करायचे हा प्रश्नचिन्ह आहे. व यालाच अनुसरून आता एक मी प्रश्न विचारतो. काल आपण सरफायसी ॲक्ट पाहिलेला होता, बरोबर, दोन हजार दोनचा सरफायसी ॲक्ट पाहिलेला होता. मग सरफायसी ॲक्ट हा शेतकऱ्यांना दिलेलं कर्ज वसूल करण्यासाठी लागू होतो का, हा असा प्रश्न तुम्हाला विचारत आहे. याचं कमेंट सेक्शनमध्ये नक्की उत्तर सांगायचं आहे. व ज्या विद्यार्थ्यांना याचं उत्तर माहिती नाही त्यांनी प्लीज कालचा व्हिडिओ परत एकदा पाहायचा आहे. ओके, मी परत प्रश्न रिपीट करतोय. सरफायसी ॲक्ट दोन हजार दोन यानुसार शेतकऱ्यांकडे थकलेले जे कर्ज असतील त्याला वसूल करण्याचा अधिकार सरफायसी ॲक्ट अंतर्गत बँकांना देण्यात आलेला आहे का, प्रश्नचिन्ह. हो किंवा नाहीमध्ये तुम्ही उत्तर देऊ शकता किंवा कमेंट सेक्शनमध्ये तुमचं जे मत असेल ते तुम्ही सांगू शकता. व जर तुम्हाला माहिती नसेल तर प्लीज कालचा व्हिडिओ रिपीट पाहणं गरजेचं आहे. ओके, सरफायसी ॲक्ट आपण काल मृणाल सरांच्या हँडआउटमधून कव्हर केलेला होता. त्यानंतर आज जी श्रीकांत यांचा इंटरव्ह्यू आलेला आहे, शक्य झालं तर वाचून घेऊ शकता, पण मी रेकमेंड करत नाही आहे सध्याला. यू पी एस सीचं वेळ खूप कमी आहे, पण दोन हजार पंचवीसचे विद्यार्थी नक्कीच त्यांनी वाचून घेऊ शकतील, म्हणजे एक थोडंसं दिशा नक्की मिळून जाईल. ओके, तर अशा पद्धतीने आजचं loksatta संपतं. त्यानंतर पहा आजचं the Hindu. The हिंदूमध्ये पहिली बातमी आहे, Urban apathy drives down polling to fifty seven point seven five percent. आता पहा, मुंबईमध्ये मतदान वगैरे कमी झालं, या निमित्ताने इलेक्शन कमिशन काय म्हटलं आहे, अर्बन ॲपॅथी अशा अशा पद्धतीने त्यांनी एक स्टेटमेंट उच्चारलेलं आहे. आता अगदी म्हणजे इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाकडून ही अपेक्षा वगैरे अशा पद्धतीने तर नाही आहेत, पण पहा कदाचित हे योग्य पण असेल. म्हणजे अगदीच आपण काय शहरी भागामध्ये जे हे असतात सॉरी म्हणजे शहरी भागामधील जे नागरिक असतात ना ते थोडेसे इच्छुक नसतात मतदान वगैरे करायला, किंवा अगदीच जे शिक्षित पण असतात. पहा आता शिक्षित असं असं का म्हणतोय मी, तर पहा ज्यांना नोकरी वगैरे आहे व आता अगदी एका प्रदेशातून आता महाराष्ट्राचा एखादा जर विद्यार्थी असेल व त्याला नोकरी लागली व तो कुठे गेला तर वेस्ट बेंगॉलमध्ये वगैरे जर त्याचं कॅडर वगैरे असेल तर तो तो काय करतो तर नाखुश वगैरे असतो व तो नोकरी करण्याच्या ठिकाणाहून वगैरे वापस येत नाही, मतदानाने आपल्याला काय होणार वगैरे, हे म्हणजेच काय अर्बन अफेती. मग अगदी तशाच पद्धतीने पहा आता अर्बन शहरामध्ये काय होतं पहा, अगदी तुमचं हे जर असेल म्हणजे तुम्ही राहता एका कॉलनीमध्ये, ओके, तुम्ही जर इथं राहता व तुमचं मतदानाचं जे पोलिंग बूथ वगैरे असेल ना तर ते पाच किलोमीटर लांब असेल, ओके, पाच किंवा दहा किलोमीटर लांब जर असेल, आता या या कॉलनीमध्ये तुम्ही राहता व दहा किलोमीटर लांब तुमचं काय असेल जर पोलिंग बूथ असेल तर तुम्ही काय करता, निराश होता तिथं व तुम्ही जात नाही पोलिंगसाठी, म्हणजे हेच काय आहे अर्बन एफेती. आता हे अगदी चुकीचं आहे पहा, व शहरामध्ये जास्त करून शिक्षित राहतात तरी देखील अशा पद्धतीने अर्बन एफेती आहे, हे अगदी खऱ्या अर्थाने जर असं असेल तर हे खूप चुकीचं आहे पहा. निराशा म्हणजे आपल्या देशासाठी एक दिवस देऊ शकत नाही, हे म्हणजे अगदी चुकीचं आहे. पण पहा आता हे झालं नागरिकामार्फत, पण पहा काही शिक्षित पण नागरिक जातात, सॉरी म्हणजे आता हे झाली नागरिकांची चूक, आता निवडणूक आयोगाची चूक पहा. आता काल काल प्रॉब्लेम काय झाला पहा, चाळीस डिग्री जर सेल्सिअस तापमान जर असेल व निवडणूक आयोगाने जर तशा पद्धतीने पाण्याची वगैरे व्यवस्था केली नाही, त्यानंतर इथे पहा थोडं तरी म्हणजे यांना सावलीचं वगैरे थोडंसं मंडप वगैरे देणं गरजेचं होतं, किंवा म्हणजे अगदी जर चाळीस डिग्री सेल्सिअस असेल ना तर खूप हे असेल व अशा पद्धतीने लांबच्या लांब जर रांगा असतील तर कोणताही नागरिक तिथं थांबू शकत नाही. ओके, हे पण निवडणूक आयोगाला मान्य करणं गरजेचं आहे. व पहा इथे थोडीशी व्यवस्था खूप क सॉरी थोडीशी व्यवस्था करणं पण गरजेचं होतं. आता असं जर असेल तर ही निवडणूक आयोगाची चूक पण असू शकते व इथं नागरिकांची पण चूक असते. मग यामुळे पहा आता सध्याला आपलं मतदान कमी होत आहे, यामुळे निवडणूक आयोगाने ना जेवढे होतील तेवढे ते काय करायला हवे होते तिथे प्रिकॉशन्स ऑलरेडी घेणं गरजेचं होतं, कारण ही जबाबदारी निवडणूक आयोगाची आहे. व त्यांच्याजवळ पहा फंडिंग तर भरपूर आहे, आपला देश म्हणजे तसा नाही आहे, पण तरी देखील आपण जर केलं नाही तर हे दोघांची पण चूक आहे असं आपण इथं मान्य करणं गरजेचं आहे. ओके, आता ही न्यूज आपल्यासाठी का गरजेची आहे पहा, तर मुलाखतीमध्ये जेव्हा तुम्ही जाता त्यावेळेस तुम्हाला न्यूट्रल खूप राहावं लागेल. ओके, व त्यावेळेस जर इलेक्शन चालू असतील तर तुम्हाला बोलणं गरजेचंच आहे, अशा पद्धतीने मुलाखतमध्ये तुम्हाला ही उत्तर द्यायला हवं. ओके, यासाठी ही सांगितलं मी. त्यानंतर पहा आता हे ठीक आहे. आता त्यानंतर दोन हजार एकोणतीसमध्ये जर तुम्ही I A S म्हणून जर म्हणजे पहा पुढल्या वर्षी जर तुमची नियुक्ती जर झाली I A S म्हणून तर दोन हजार एकोणतीसमध्ये तुम्ही इलेक्शन कंडक्ट करता, बरोबर. मग दोन हजार एकोणतीसमध्ये जेव्हा तुम्ही इलेक्शन कंडक्ट करणार असाल त्यावेळेस तुम्हाला ही गोष्टी माहिती असणं गरजेचं आहे ना, कारण निवडणूक अधिकारी म्हणून तुम्ही ग्राउंड लेवलवरती काम करत असता. मग जर नागरिकांना तशा पद्धतीने चाळीस डिग्री सेल्सिअस आता पहा कोणत्याही मोबाईलवर दाखवतो ना की उद्या वेदर किती राहणार आहे आपला देश सॉरी आपल्या जिल्ह्याचं वगैरे, मग तुम्ही तशा पद्धतीने प्रिकॉशन तिथं नक्कीच घेऊ शकता. यासाठी पण ही न्यूज अगदी महत्त्वाची होते. ओके, त्यानंतर बारामुल्लामध्ये एकोणसाठ टक्के व्होटिंग झालेली आहे, चांगली गोष्ट आहे, याच्यापूर्वीच आपण बोललो. त्यानंतर हेलिकॉप्टर क्रॅश, ओके, हे पण न्यूज पाहिलेली आहे. त्यानंतर डायरेक्टली मी तुम्हाला एडिटोरियल पेजवरती नेतो व तिथे तुम्हाला दोन एडिटोरियल वाचायचे आहेत स्वतःहून. पहिला आहे critical times for strong judicial हे जे आहे ना हे ज्युडिशियल रिव्ह्यूबद्दल आहे बरं, म्हणजे सुप्रीम कोर्टाअंतर्गत जे ज्युडिशियल रिव्ह्यू येतं ओके त्याबद्दल हे आहे. यांचं लेखकांचं म्हणणं काय आहे डायरेक्टली, तर ज्युडिशियल रिव्ह्यू जे कोणत्याही कायद्याचं न्यायालयीन पुनर्विलोकन करणं खूप गरजेचं आहे व ते फास्ट फॉरवर्डमध्ये व्हावं असं इथं लेखकांचं बेसिकली म्हणणं आहे. व यासाठी पहा त्यांनी काय केलेलं आहे, भरपूर केसेस वगैरे इथं समजावून सांगितले आहेत की ज्युडिशियल रिव्ह्यू जे असतं, ज्युडिशियल रिव्ह्यूमध्ये बेसिकली गव्हर्नमेंट भरपूर वेळेस चुकत वगैरे असतं, त्यामुळे सुप्रीम कोर्टाला तिथं प्रिकॉशन्स किंवा मेजर्स वगैरे घेणं खूप गरजेचं आहे असं इथं लेखकांचं मत आहे. आता हे डायरेक्टली तुम्हाला मी क्रक्स सांगितलेलं आहे की हे ज्युडिशियल रिव्ह्यूबद्दल आलेलं आहे. मग आता तुम्हाला हे जे केसेस वगैरे दिलेत ना हे तुम्ही थोडंसं एकदा वाचून घ्या, म्हणजे तुम्हाला थोडंसं तिथं एक पॉलिश मारल्यासारखं नक्की होईल. त्यानंतर पुढे another crash another high profile passenger. Okay, म्हणजे काल जे इराणचे अध्यक्ष हेलिकॉप्टर क्रॅशमध्ये त्यांचा मृत्यू झाला त्यानिमित्ताने हा लेख आलेला आहे. शक्य झालं तर वाचून घेऊ शकता, अन्यथा स्किप केलं तरी चालेल. त्यानंतर रिव्हिजिटिंग the railway strike एकोणीसशे चौऱ्याहत्तर. ओके, एकोणीसशे चौऱ्याहत्तरचं जे रेल्वे आंदोलन आहे त्याबद्दल दिलेलं आहे. पण हे दोन जरी नाही वाचले तरी चालेल, पण हा लेख तुम्ही नक्की वाचून घ्या. सुप्रीम कोर्टाचे ज्युडिशियल रिव्ह्यूबद्दल आलेला आहे व पहा अगदी सध्याला चर्चेमध्ये पण आहे सुप्रीम कोर्ट वगैरे व यू पी एस सीला प्रश्न पण येतात, त्यामुळे प्लीज याला तुम्हाला वाचणं गरजेचं आहे. ओके, तर अशा पद्धतीने आपण आता इथे आपण थांबूयात. याबद्दल काही शंका काही सजेशन असतील तर नक्की मला सांगू शकता. धन्यवाद.